नमस्कार, कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता थोडीशी खुशीच आहे मी, कारण की फायनली माझा गुगल Adsense Pin आला आणि मग बरं वाटतंय आता मला. म्हणजे माझ्या डोक्यावरचं जे टेन्शन होतं ना ते बऱ्यापैकी कमी झालं. खूप टेन्शन होतं मला, म्हणजे माझे एक लाख सबस्क्रायबर झाले तरी पण माझा गुगल Adsense Pin काही आलाच नव्हता. त्यासाठी बऱ्याचशा अडचणी आल्यात. मी तुम्हाला लास्ट टाइमच सांगितलं की मी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की काय काय अडचणी निर्माण झाल्या, काय काय नाही. तर खूप म्हणजे खूप अडचणी निर्माण झाल्या. ॲक्च्युली काय झालं माहिती का, सर्वात मोठा प्रॉब्लेम जो आहे तो म्हणजे की माझा ॲड्रेस जो आहे ना तो गावाकडचा होता आणि गावाकडचा ॲड्रेस तर त्यासाठी आम्ही दोन वेळा अप्लाय केलं. आवाज कमी कर ना ग तुझा, तुझा आवाज कमी करते का? तर त्यासाठी आम्ही दोघीच असतो दिवसभर घरामध्ये. तिची मम्मी कामाला जाते, ओमा का शाळेत जातो, स्कूलला जातो, माझे मिस्टर कामाला जातात, आम्ही दोघीच असतो दिवसभर घरी. मग मार खाते माझ्या हातचा, बहिणीची मुलगी आहे माझ्या. तर असं त्या गोष्टी आपण नंतर बोलू. तर खूप म्हणजे खूप वाट बघत होते मी Adsense Pinची, कारण की म्हटलं एवढे माझे एक लाख सबस्क्रायबर झालेत. कारण तुम्हालाही माहिती आहे की जे आता यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतात बऱ्यापैकी त्यांना माहिती आहे की ज्या वेळेला आपले थोडे दहा डॉलर झालेत त्यावेळेलाच तुम्हाला गुगल Adsense Pin लगेचच्या लगेच मागवता येतो. तर माझे एवढे सबस्क्रायबर झाले, मला इतकं टेन्शन आलं होतं, म्हटलं आता कधी येणार, काय येणार, कारण एवढे सगळे प्रॉब्लेम्स क्रिएट होत होते, नेमकं त्यामध्ये अडचणी येत होत्या. फायनली काही प्रोसेस केल्या मी, ॲड्रेस वगैरे चेंज करून घेतला. जो आधार कार्डचा माझा ॲड्रेस आहे ना तो चेंज करून घेतला प्रॉपर. ह्यांनी हे केलं, त्याच्यामध्ये काय सेटिंग्स असतात काय असतात ते ॲप्लिकेशन फॉर्म वगैरे काय मला तर माहिती पण नाही. मी फक्त व्हिडिओ टाकायचं काम करते, व्हिडिओ टाकणं हे माझं काम आहे. सगळ्या एडिटिंग वगैरे हे ते सगळ्या गोष्टी मी बघते आणि बाकीचं जे काय आहे ना ते अप्लाय वगैरे करणं ह्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी ते बघतात. व्हिडिओसाठी ते किंवा अपलोडिंगसाठी वगैरे इतकं जास्त काही इंटरेस्ट घेत नाही ते. त्यासाठी आमच्या दोघांची, मी जसं की लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं, दोघांचे आमचे बरेचसे वाद झाले. त्यामध्ये ते बोललेसुद्धा मला की माझं काम मी करतोय ना, तुझं काम तू करायचं, असं बोललेसुद्धा आहे ते मला. मला म्हणतात मी माझं काम करतो ना, मी कामावरती नोकरीला जातो ना कंपनीमध्ये, माझं हे काम नाही आहे, तुला करायचं असेल तर कर, नाही करायचं असेल तर नको करू. पण आपल्याला वाटते ना की कुठेतरी दोन पैसे चार पैसे मिळावे म्हणून थोडासा अजून हातभार लागावा, तर त्यासाठी मग मी स्टार्ट केलं, त्यांनी मला सुरुवात म्हणजे एक रस्ता दाखवून दिला की हां तुला असं असं केलं तर तुला ह्या रस्त्यावरती थोडंसं सक्सेस मिळेल किंवा तू चार पैसे कमावू शकशील. तर त्याने तो रस्ता दाखवून दिला. बाकी सगळं म्हणजे आतापर्यंत मी जेवढेही माझ्या त्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केले ना त्यातले त्यांनी दोन तीन मोजकेच ओमाचं एक गाणं शूट केलं होतं, आम्ही घरगुतीच केलं होतं असं श्रीवल्लीचं, तर <laughs> त्या गाण्याची एडिटिंग केली होती त्यांनी. बाकी मग जास्त नाही. बाकी म्हणजे जे व्लॉगिंग वगैरे आहे ना ते मीच एडिट करते, मीच बनवते, मीच काढते आणि मीच अपलोड करून देत असते. बाकी त्यांनी काहीही केलेलं नाही आहे त्यामध्ये. तर फायनली आता आपला हा गुगल Adsense Pin आलेला आहे. माझ्या डोक्यावरचं टेन्शन कमी झालं, कारण खूप टेन्शन होतं. तुम्हालाही माहिती आहे की गुगल Adsense Pin येणं म्हणजे किती महत्त्वाची गोष्ट आहे आणि हा पिन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्या मेहनतीचा काहीही अर्थ नाही. त्यामुळे खूप टेन्शन आलं होतं मला, पण फायनली त्या दिवशी एक लाख सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले आणि पिनसुद्धा आला. त्याच्यामुळे माझं टेन्शन गेलं आता बऱ्यापैकी. म्हणजे एक हे सेटअप झाला आहे तो थोडं थोडं का होईना दोन पैसे चार पैसे मिळत जातील आता व्यवस्थित. म्हणजे इतके पण नाही, तुम्हालाही माहिती आहे, व्ह्यूजवरून तुम्हाला कळतच असेल, अंदाज येतच असेल. हुशार आहेत बरेचसे लोक, माझ्या मी तर काहीच नाही आहे, माझ्यापेक्षा पण बरेचसे हुशार आहेत. तर आता मी आपल्या चॅनलवरती, ह्या चॅनलवरती छोटी मोठी आपली नॉर्मल ब्लॉगिंग जी आहे ना ती करते. तर तुम्हाला आतापर्यंत जे कोणी माझे व्हिडिओ बघत असेल, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं असेल त्यांना माहितीच आहे की माझ्याकडं डिश पत्रवेडी द्रोणची मशीन आहे. आता ही मशीन एक मी घरात ठेवलेलं आहे आणि त्यानंतर बाकीच्या दोन तीन ज्या मशीनी आहेत त्या वरती आहेत टेरेसवरती, ज्याचा की कालच व्हिडिओ मी अपलोड केला एक की एक द्रोणची मशीन मी नवीन घेतलेली आहे, ती फुल्ली ऑटोमॅटिक आहे, द्रोणची न्यू आहे ती. पहिल्यांदा दोन ज्या वरती मशीनी होत्या ना त्या सेकंड हँडमध्ये घेतल्या होत्या मी. ही पण मशीन न्यू आहे आणि आता जी घेतली ना ती पण मशीन न्यू आहे. त्या आधीच्या दोन आहेत ना त्या सेकंडमध्ये घेतल्या होत्या. आणि म्हणजे वरती आता तीन मशीनी आहेत आणि ही एक मशीन, अशा टोटल चार मशीनी आहेत आपल्याकडे. आणि हळूहळू हळूहळू काम चालू असतं. असं नाही बाकीच्यांसारखं की नाही मला एवढ्याच ऑर्डर भेटल्या पाहिजे तेवढ्याच, मग माझा लॉस झाला, हे झालं ते झालं. येतात मला ऑर्डर, मी तयार करते देते, म्हणजे माझे व्यवस्थितपणे ऑर्डर चालू आहेत. आणि बाकी ह्या मशीनची आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. मी तुम्हाला हळूहळू हळूहळू प्रत्येक मशीनची माहिती सांगेल, कसं ऑपरेट करायचं. आता माझ्या माझ्या थ्रू व्हिडिओ थ्रू जे लोक मशिनी घेतात ना, म्हणजे त्यांना अशी कुठली कंप्लेंटच नाही आहे. त्यांनी इव्हन कधीही म्हणजे केव्हाही मला, मी काही कामात असू दे, त्यांचे सगळ्यांचे नंबर, ज्यांना मी मशिनी दिलेत सगळ्यांचे नंबर माझ्याकडे सेव्ह आहे. आणि तुम्हाला सांगते की पॅकिंगपासून विक्रीपासून सगळ्या गोष्टीचं नॉलेज मी त्यांना देते.
आणि इंडिव्हिज्युअल बिझनेस तर तुम्हाला सांगू का, आता आजचीच नाही कालची गोष्ट, म्हणजे त्यांनी आता सबसिडी वगैरे मिळते लोनमध्ये, हे तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल की लोन करून आपल्याला सबसिडी मिळते काही व्यवसाय चालू करायचा असेल तर. तर त्यांनीसुद्धा ते लोन केलं आणि त्यांना सबसिडी मिळाली I think. तर त्यांनी एकासोबत दोन मशिनी बुक केल्या. तर त्या मशिनीचा व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे,
केक.
त्या मशिनीचा व्हिडिओ मी अपलोड करेलच. त्यांनी एक मोठी जी आहे ना ऑटोमॅटिक मशीन ती बुक केली आणि त्यानंतर पत्रावळीसाठी ती जास्त प्रमाणात यूज होते. आणि त्यानंतर एक फुल्ली ऑटोमॅटिक माझी जी वरची मशीन आहे ना त्यामध्ये डबल डायची येते, म्हणजे थोडीशी मोठी. जसं की त्यामध्ये आता समजा एका तासात तेराशे चौदाशे द्रोण तयार होतात, तर ती जी डबल डायची आहे ती अडीच ते तीन हजार, अडीच हजार पकडून चालायचे आपण, तीन हजारपर्यंत जातं कधी कधी ॲव्हरेज, पण अडीच हजार सांगते मी सांगताना, अडीच हजार द्रोण एका तासामध्ये तयार होतात. तर अशा दोन मशीनी बुक केलेल्या आहेत आणि आता लवकरच त्यांना दोन चार दिवसामध्ये, काही जास्त वेळ नाही लागत, दोन चार दिवसामध्येच त्यांना मशीन मिळून जाईल. तर हळूहळू तुम्हाला आपल्या चॅनलवरती ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मिळणारच आहे. तर माझ्या त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याची लिंक मी खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व.